स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीने सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या संदर्भात आमदार देवेंद्र कोठे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती.
स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीने बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या नियोजनासंदर्भात आमदार देवेंद्र कोठे यांच्या संपर्क कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्याचे हे दुसरे वर्ष आहे. याही वर्षी हा सोहळा अतिशय दिमाखदार व शिस्तबद्ध पार पाडावा याकरिता बैठकीत चर्चा व मार्गदर्शन करण्यात आले. प्रामुख्याने अविनाश महागावकर यांनी बैठकीत उपस्थितांना मार्गदर्शन केले. गतवर्षी आयोजनाचे पहिलेच वर्ष असताना देखील ज्या पद्धतीने स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीने विवाह सोहळा पार पाडण्यात आला तितके व्यवस्थित नियोजन क्वचितच इतरत्र पाहायला मिळते, अशा शब्दात त्यांनी व्यवस्थापनाचा गौरव केला. चांगल्या कार्याला उत्तम करण्यासाठी प्रयत्नशील राहू असा संकल्प देखील यावेळी मांडण्यात आला. या बैठकीस भाजपा माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, भाजपा शहर सरचिटणीस सुधा अळीमोरे, मोनिका कोठे, माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे, माजी नगरसेवक अनिल पल्ली, विठ्ठल कोठा, मेघनाथ येमूल, कुमुद अंकाराम, सारिका सुरवसे, शशिकांत कैंची, बिज्जू प्रधाने, रवी कोळेकर यांच्यासह भाजपाचे मंडल अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, कोठे परिवारावर प्रेम करणारे प्रतिष्ठानचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.